महायुती सरकारकडून बनवण्यात येणारा पालखी महामार्ग विकासाचे माध्यम बनणार असून हा पालखी महामार्ग महायुती सरकारचे ध्येय आहे. या प्रकल्पातून वारकऱ्यांना मूलभूत सुविधा मिळणार आहेत. दहा हजार कोटी रुपये खर्च करून तीनशे एकावन्न किलोमीटर पालखी मार्गाचा विकास होणार आहे. पंढरपूरची वारी ही महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी ठिकठिकाणाहून तुकाराम आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या इतर संतांच्या पालख्या घेऊन विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात. अनेक वर्ष पालख्या ज्या मार्गानं पंढरपूरला येतात तो मार्ग खाच खळग्यांनी भरलेला आहे. त्यामुळेच हा पालखी मार्ग सुविधाजनक करण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घेतलाय. त्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प उभारण्याचे महायुती सरकारनं ठरवले. याकरिता महायुती शासनानं दहा हजार कोटी रुपयांच्या प्रकल्पाची पायाभरणी करून वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला पहिलं स्थान दिले. तीनशे एकावन्न किलोमीटरचा पालखी महामार्ग प्रकल्प वारकऱ्यांसाठी वरदान ठरणार आहे.